नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो होतो ड्रिप कसं करता शेतामध्ये हे बघण्यासाठी. आता उन्हाळा सीजन सुरू होतोय, प्रत्येकाला टोमॅटो, वांगी, त्याच्यानंतर गोबी, फ्लावर वगैरे लावायची घाई झालेली असते आणि ड्रिप केल्याशिवाय या भाजीपाला पिकाला पर्याय नाही. आता काही शेतकऱ्यांना चांगल्या कंपनीचे किंवा भारी कंपन्यांचे ड्रिप परवडत नाही, तर सध्या मार्केटमध्ये आपल्याला साधारण ड्रिप मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते ड्रिप शेतामध्ये करून आपण भाजीपाला पीक घेऊ शकतो. तर ड्रिप कसं करायचं हे आपण बघूया. चला तर मी सर्व प्रोसेस तुम्हाला दाखवतो. आपण कशा प्रकारे फिटिंग करायची हे पाहून घेऊया. अण्णाचा मला फोन आला होता की आम्ही ड्रिप करतोय, त्यामुळे शूटिंग तुम्ही करता का, म्हणजे शेतकऱ्यांना फायदा होईल. त्यांनी मला फोन करून बोलावलं. आमच्या घराजवळ अण्णाचं शेत आहे. तर अण्णा, हे ड्रिप कितीला पडलं आपल्याला, म्हणजे सर्व मटेरियल आणि हे शे-, शेत किती आहे?
ते पावणे.
पावणे एकर आहे का?
हां.
पावणे एकरामध्ये किती रुपयाचं मटेरियल आणलंय आपण आता? हे पाईप, ड्रिप आणि, अं, आपला फिल्टर.
पण फिल्टर एक हजार रुपये, बाराशे रुपयाचे पाईप आणले.
ओके, बाराशे रुपयाचे आपले सबलाईनचे पाईप आणि ड्रिप बंडल किती आणले?
हां. एक बंडल आणले आपण चार,
चार ड्रिप बंडल. एक बंडल कितीचा आहे?
तीन हजार.
तीन हजाराचा. म्हणजे ओके, सर्व काही पाऊण एकरामध्ये आपलं स्वस्त होतं.
हां.
आता कसं जोडायचं हे बघून घेऊया. इथे अशी कपलिंग मिळते की जी आपण स्प्रिंकलर पाईपाला जोडू शकतो. त्याच्यानंतर ही इकडं सबलाईन टाकली आपण. सबलाईन टाकल्यानंतर आपण याला आपल्या जुगाडाच्या सहाय्यानं होल पाडलेत.
ओके. हाताने पण होल पडून पाहिले, पण ते खूप असं अवघड जात होतं. एक practical म्हणून करून बघितलं हाताने पण.
होल पाडून अशा प्रकारे आपण रबर आणि इथे वाल बसून घेतले. आणि आता शेतामध्ये ड्रीप अथरायचं काम आपण बघून घेऊया कसं करू. त्याच्या अगोदर खुट्ट्या ठोकून घ्यावं लागतात मेरवर, त्याही कशा प्रकारे ठोकल्या जातात ते आपण पाहून घेऊ. तर खुट्ट्या तोडून रेडी केल्यात. त्या खुट्ट्या आपल्याला शेवटी इकडं जिथं आपला बेड एंड होतो इथं ठोकायचे असतात. आता पाहून घ्या तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला खुट्या ह्या ठोकून रेडी करायच्या असतात, जेणेकरून ज्या आपण ड्रिप नळ्या अंथरणार आहे त्या ओढल्या गेल्या नाही पाहिजे. आता ड्रिपच्या नळ्या कशा अंथरायच्या आता आपण पाहून घेऊ. हे अशा प्रकारे छान यांनी जुगाड केलं नळ्या अंथरण्यासाठी, अंथरून घेतले. त्यामुळे काय झालं, नळ्या अंथरासाठी सोपं गेलं. समोर नळी जर ओढत नेली आपण तर आपल्याला पूर्ण हे उचलायचं काम पडत नाही. तुम्ही अशा प्रकारे जुगाड करू शकता. हे बघा, हे किती फास्ट काम होतंय आणि सहजरित्या आपण नळ्या अंथरू शकतो.
आणि इथे शेवटावर नळी एंड करून इथे खुटीला बांधता येईल एवढी नळी ठेवायची.
हा.
नळी कशा प्रकारे बांधायची?
हे अशी बांधायची, इथं खुटीला बांधून घ्यायची.
ओके, जेणेकरून पाणी इथून लीक होणार नाही.
हा, हा, होणार नाही.
तुम्ही जर याला खुटीला जर असं बांधलं राऊंडमध्ये
हा, तर त्याच्यातून पाणी लीक होते या समोरच्या पाणी.
तर त्याच्यातून पाणी लीक होईल इकडून. आपल्या खुट्या टोकूनही झाल्यात आणि पाईप कसा न ड्रीप लाईन कशी अंतरली हेही पाहिलं. आता आपण याचं कनेक्शन बघूया कसं करायचं. तर इथे आता ती घ्या ड्रीप लाईन इकडे. हो, तिला कट करायचं. आपण पूर्ण तीनशे फुटाची नळी ओढून घेतली होती ड्रीप लाईन. तिला आता इथं अण्णा आमचे कट करताय. कट करून आपल्या वालमध्ये ती नळी घालून द्यायची. ड्रीप करणं एवढं काही अवघड नाहीये. ओके, अशा प्रकारे इकडे जाणारी नळी डावीकडे जाणारी नळी डावी साईडला लावल्या गेली. आणि शेवटी एंड कॅप कशी करायची ते नळ्या अंतरताना अंतरतानाच तुम्हाला दाखवले. आणि एक काळजी घ्यायची, जे ड्रिपर असतात हे ड्रिपर वरच्या बाजूने आले पाहिजेत. हे बघा, ही फ्लॅट लाईन आहे आणि ते ड्रिपर असे वरच्या साईडला आले पाहिजे. अशा प्रकारे ड्रिप आपण करून घ्यायचं. आता ही नळी इथे जोडल्या जाईल आणि जी से सबलाईन टाकतो आपण ती बेडच्या हिशोबाने प्रॉपर आपल्याला होल पाडून घ्यायची. जे वाल येतील ते असे सेंटरला आले पाहिजे.
आपल्या ड्रीपच्या लाईन आतरून झाल्या आहेत. आणि आता हे जे शेवटी एक असतं की जी आपली सबलाईन असते, ही सबलाईन, या सबलाईनलाही खुट्या मारायचं काम करावं लागतं, जेणेकरून आपली सबलाईन डिस्टर्ब होणार नाही.
प्रकारे ड्रिप कसं करायचं याचा आपण पूर्ण व्हिडिओ बघितला. त्यामुळे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.